नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बालदिनानिमित्त अतिशय सोपे सुंदर पाच ओळींचे भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बालदिन साजरा करत आहोत. हा दिवस देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन आहे. नेहरूजींना मुलं खूप आवडत. बालदिन आपल्याला शिकवतो की मुलं देशाचं भविष्य आहेत.
आपण सर्वांनी मिळून देशाचं भविष्य म्हणजेच प्रत्येक बालकाचं भविष्य सुंदर बनवूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.